तर जय खानदेश पब्लिक. तर आज आमु चालना सत श्रीनाथ महाराजना मंदिरला फिरायला. तर तुम देखू शकता सत आमु समजा मित्र जमा होईना. तर चला पब्लिक, आता आपण निघू, भेटू रस्ताला. तर जय खानदेश भाऊसोन, आता देखू शकता आमु रस्ता लागना सत. आमने तिन्ही गाड्या एका मागे एक सत, देखू शकता समजा खुश सत. तर रस्तामा आम्हाला गांडकोरा दिसी गया असं. तर भाऊसो, आम त्या गांडकोऱ्याला देखी असं जोरात घेतो, तुम्हाला बी दिसणार ना, देखू शकता तुम. ही लागना सत आमु जंगलमा. तर आता आमु ही गए सत श्रीनाथ महाराजना मंदिरना जवळ जवळ. देखू शकता सत तुम, आता डोंगर मेंगर दिसत रीत पुढं. चला मग भेटू डोंगरने जवळ. तर मित्रसो, आम्ही गए सत श्रीनाथ महाराजना मंदिर पण देखू शकता सत तुम डोंगर मेंगर एक नंबर. तर आता मग दर्शन मिर्शन करू, भेटू तुम्हाला डोंगरने जवळ गेल्यावर. तर आमु ही गए सत डोंगरने कोपराला, देखू शकता सत तुम मित्र कसं चढत रीत वर. अशी अशी चढत रीत, आता वर झाल्यावर कळे कसं वाटत असायला बी. तर भाऊसो, आता आम्हाला देखू शकता जातीन चढानी स.
माझं काय चढता येणार ना, मग डायरेक्ट घर निघ जाय आता.
तर भाऊसो, आम वर तर गए सत, पण वर तर काय रस्ता ना असा. आता आम्हाला परत खाली उतराने स. देखू शकता सत आमना गणेश भाईने अवकळ तुम झोपे झोपे उतरत रीत खाली. तर फायनली गाईज, आमु खाली उतरी गए सत, देखू शकता सत तुम.
काय खाली कर, एवढं सांग, आम जगनाथ भाऊसवान.
तर भाऊसो, आता आमु निमा डोंगर चढणं सत, आता निमा डोंगर बाकी सत, तर तुम्हाला भेटू वरती गेल्यावर. तर फायनली गाईज, आमु ही गए सत डोंगरवर, देखू शकता सत आपली पब्लिक. तर देखू शकता मित्रसो, आमु वरी सन डोंगरना सीन देखत रे. तर तुम भी देखू शकता सत डोंगरना सीन कस काय स, देखा पुढं एक नंबर नजारा स डायरेक्ट. तर आता आमु डोंगरना नजारा देखीसन बसणं सत आता आराम करायला. तर मित्रसो, आता आमना आराम मिराम होई गया स. आता आमना एक डान्सना व्हिडिओ आमु शूट करेल स छोटासा, तर तुम देखा और आम्हाला कमेंटमा सांगा तुम्हाला डान्स कस काय वाटना.
ये महे गाडीवाले दादा, तुम्ही गाडी जरा थांबव, माया निरोप जरा सांगा. आईला कोणी वारलाय, बाईला कोणी वारलाय, दिवाळी हे सणाला नेन का? आईला कोणी वारलाय, बाईला कोणी वारलाय, दिवाळी हे सणाला नेन का?
तर गाईस, आमनी एन्जॉय होई गई स. आता आमु चालना सत खाली. तर आता तुम्हाला डायरेक्ट खालीच भेटू गाडीस पण गेल्यावर. तर गाईस, आता ई गए सत आमु गाडीस पण, देखू शकता सत तुम. व्हिडिओ जर आवडना तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमा. टाटा, बाय बाय.